मुंबईत असे काही अतरंगी रस्ते सुद्धा आहेत जे खाजगी मालमत्तेतून जातात. पवईतल्या अशाच कायम उपेक्षित असणाऱ्या एका रस्त्यावर भाऊ फिरत होता. तिथंच खड्ड्यांना आपल्या खड्डेमान खो ॲपमध्ये पकडत होते प्रसिद्ध अभिनेता संजय नार्वेकर. मग काय, भाऊ आणि वास्तवमधला देडफुट्या भाई अशी रामभरत भेट झाली. त्यांच्या गप्पा ऐकून तो रस्ता आणि त्याच्यावरचे खड्डेही भरून पावले असतील. आपणही जाऊया आणि पाहूया Bhau Cha Dhakka.
हो, हळूहळू खड्डे. तुम्ही इकडे कुठे?
मी एक नवीन गेम खेळतोय, खड्डेमान.
नवीन गेम?
हा, खड्डेमान खो नावाचा.
अरे मी पण खड्डे बनको.
काय सांगतोय?
मग हे बघा, बघितलं माझा स्कोर किती झालाय?
अरे क्या बात है. किती झालाय?
ए चारशे पन्नास.
बस. अरे दोन हजार एकशे एकवीस नुसतं एवढ्याच रस्त्यावर, एवढ्या रस्त्यावर इथे बक्षीस लावलंय, सपाट रस्ता दाखवा आणि बक्षीस मिळवा.
एवढ्या रस्त्यावर दोन. हा, अरे
बघा ना काय मस्त खड्डे आहेत की ना.
खरंच मस्त खड्डे आहेत.
मग थांबा जरा हे करतो.
पण काय हो, हा रस्ता
हा हा हा
हा रस्ता कोणाचा? बीएमसीचा, एम एम आर डी एचा, पीडब्ल्यू डीचा का कोणाचा आहे?
नाही, रस्ता कोणाचाही असो, पण याच्यावरून जाणं येणं कोणाचं असतं?
हा हा हो हो हो,
सामान्य नागरिकांचं. त्यांचं तुम्ही सुविधा बघाल की नाही?
बरोबर बरोबर. म्हणजे सामान्य नागरिकाला काय करायचं, हा रस्ता कोणाचा आहे?
त्याला काय करायचं? तुम्ही त्या त्याचा वापर करताना मग त्या सामान्य नागरिकाला सुविधा तरी मिळू द्या, पण चालण्या एवढं तरी पाहिजे.
हा बरोबर, हा
तुम्ही बघा काय चाललंय इथे, खड्डे आहेत, काय काय लोकांना आजार असतात, म्हातारी कोतारी माणसं इकडनं जातात येतात, गाड्या ये जा जर करत असतील तर तुम्ही रस्ता स्वच्छ नको ठेवायला, साधा नको ठेवायला, चांगला रहदारीसारखा.
बरोबर बरोबर. फार वाईट आहे. बरोबर बरोबर बरोबर. खरंय खरंय खरंय. म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं का की हे वास्तव आहे? आठवलं?
हो आठवलं.
<laughs> वास्तव.
ते लहान होतो मी तेव्हा, तेव्हा आहे ना आम्ही आहे ना इथून वरून असं प्लास्टिकच्या शीट्स घ्यायचो आणि त्याच्यावर बसायचो आणि आम्हाला ढकलायचे.
<laughs> हा हा हा
वरून आम्ही घसरत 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 असं खालपर्यंत जायचो.
Fantasy land.
ते फॅन्टसी होती आणि हे वास्तव आहे.
<laughs> हे वास्तव आहे. <laughs> क्या बात आहे. पण का हो, मला एक सांगा नार्वेकर सर, तुम्ही सगळ्या मुंबईभर, भारतभर, कुठं कुठं महाराष्ट्रभर फिरत असाल, खड्डे वेगवेगळे बघितले असतील तुम्ही आयुष्यात.
हा बरोबर.
सगळ्यात आठवणारा खड्डा तुम्हाला काय आठवतो? कुठला एकदम फार आवडला होता तुम्हाला खड्डा?
हा तुम्ही शूटिंग बद्दल म्हणताय की
रस्ते रस्त्यावरच्या खड्ड्याबद्दल म्हणतो मी.
रस्त्यावरच्या खेळा?
नाही, आता काय माहिती ना, आयुष्यात एवढे खाच खळगे आले आहेत ना, त्यामुळे ना ह्या असल्या खड्ड्यांचं काय वाटत नाही.
हा
आणि आपल्या देशातले सगळेजण आता निबर झालेले आहेत.
हा
मला असं वाटतंय ना, हे बातमीदार वगैरे आहे ना, दरवर्षी ना जसं गाण्याचा आपण एक लूप करून ठेवतो तसं बातम्यावाले काय करतात माहिती आहे का, ते प्लेट करून ठेवतात की पावसात खड्डे, ट्रेन लेट आणि मुंबई तुंबली.
हा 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 तुंबली.
पाऊस पडला की त्या तीन प्लेट काढायच्या आणि लावायच्या
पण खरंच होतं हे दरवर्षी.
दरवर्षी. म्हणून तर ते करून कोरूनच ठेवलेलं आहे.
हा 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 हम्म खरंय खरंय खरंय.
त्यामुळे आता काय आहे, त्या पाऊस सुरू झाला की हे ह्या प्लेट्स लावायच्या, बातम्या अजून नवीन काय येणार त्याच येणार
म्हणजे काय, एक एक मागच्या वर्षी जर शंभर खड्डे असतील तर या वर्षी समजा दीडशे खड्डे असतात.
त्या. हा, ते वाढत जातात.
याच्या याच्या हा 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 वाढ हा correct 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 correct.
मात्र एक एक बदल होतो, वाढत जातात, तर कमी होत नाही. हा,
म्हणजे महागाई जशी वाढत जाते तसे खड्डे पण वाढत जातात.
तसे खड्डे वाढत.
खरंय खरंय. बरं मला सांगा, तुमच्या ते सिनेमामध्ये एक काहीतरी गाणं होतं ते काय होतं बरं ते?
हा, तुला शिकवीन चांगलाच धडा नावाचा सिनेमा होता, त्याच्यात एक गाणं होतं की देवा मला रोज एक अपघात कर, देवा मला रोज एक अपघात कर, आणि तिच्या हाताने जखमाया भर, देवा मला रोज एक अपघात कर.
हा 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 हा
पण देवाने ऐकलेलं आहे, अपघात करण्याची सोय झालेली आहे माझी.
अरे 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 हा
हे म्हणजे आमच्या राजकारण्यांनी म्हणा कोणी म्हणा, याला कोण कारणीभूत आहे, पण त्यांनी अपघाताची सोय करून ठेवली आहे.
हा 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 सोय करून ठेवली.
फक्त मी तिच्या हाताने जखमाया भर, तिची ती फळी शोधतोय, कारण एक आहे ती माझी बायको आहे, तिच्या हात आता दुखायला लागले.
हा हा खरंय.
आता अजून सात आठ कोणी मिळालं ना ते बघतो, नाही तर काय करणार, अशा रस्त्यावरून चालायचं असेल तर ते होणारच आहे.
हा पण याला म्हणतात खरं मुंबईकर स्पिरिट. बरं आता आपण एक काम करू, आपण पुढच्या वेळेस त्या खड्डे मॅरेथॉनला भेटू. हा तोपर्यंत तुम्ही खड्डे शोधत राहा.
चालेल चालेल, माझा गेम चालू करतो पुढे.
हा लगेच सुरू करा.
तुझा चालू झाला, दाखवतो.
माझा सुरू झाला.
रेडी, वन टू थ्री, चला.
ए बघा सगळ्या लोकांनी इकडं थ्री.
आ
किती वर्षापासून हा रस्ता असा आहे?
ह्यो बनवल्यापासून असाच रोड आहे, असा काय बनवलेला नाही नीट.
मग हा नीट का होत नाही?
आता काय हिरानंदानी बनवते का कैलास कॉम्प्लेक्स बनवते का म ज्यांचा ऑनर आहे तो पण बनवत नाही आहे.
हा
ते आहे विक विक्रोळी डेपोला जातो, विक्रोळी आगारला. मेन पोवई आणि विक्रोळी एल बी एचचा जॉईंट रस्ता आहे आणि महत्त्वपूर्ण हा म्हणजे जास्त कामाला येणारा माणसाचा आहे, पब्लिकला चालण्यासाठी शॉर्टकट आहे, थोडक्यात शॉर्टकट आहे, घाटकोपरला जोडण्याचा हा शॉर्टकट रस्ता आहे.
म्हणजे हा शॉर्टकट आहे थोडं. आता तुमच्या लक्षात आलं असेल की परत एकदा हा वादाचा मुद्दा आहे की हा रस्ता कोणी दुरुस्त करायचा. जसं आपण कांजूर मार्गला बघितलं होतं की ते बी एस टीने करायचं का रेल्वेने करायचं का आणखीन कोणी करायचं. या सगळ्या चक्करमध्ये नागरिकांचे मात्र हाल आहेत, हे आपण सगळे बघतोच आहोत.
अभी उनको समझ में तो आना चाहिए कि ये रोड अभी बनना नहीं बना तो हम लोग उधर से जाएंगे घूम के.
आता आमच्यापेक्षा मोठ्या लो- मुलांपेक्षा शाळेतली मुलं जातात. शाळेतली मुलं पोचता पोचता त्यांची हालत किती होते. ह्या रस्त्याचे खड्डेच बुजवा ना, म्हणजे जाता येता त्यांना मणक्याला त्रास होणार नाही. वरिष्ठ माणसं रोज सकाळ संध्याकाळ हिरानंदानीला जातात. आज अमृतनगरपासून ते चालत येतात. एखादी बाई किंवा रिक्षा खड्ड्यात पडली, त्याचा धक्का लागला किंवा गाडीचा लागला, त्या बाईला हॉस्पिटल नेता नेता त्रासदायक आहे.
चालव रे बाळा, हळू चालव. या रिक्षामधून जात असताना गोटीचा फील येतो आहे का नाही? ऐ शाबास, वा वा, अरे बाप रे बाप रे, अरे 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 काय हे? हा, आराम से चालव रे बाबा. लेकर बाळ आहेत मला, एकच बाईक होय माझी बर का. हा, अरे हळू हळू, अरे काय रस्ता आहे का काय? अरे अरे, आता हा रस्ता तसा वादातला आहे, पण त्याची सगळी राईड मी तुम्हाला दाखवली. रिक्षातनं पण मी तुम्हाला घेऊन गेलो कसा कसा काय काय आहे. आता इथून पुढे मी चाललो जे व्ही एल आरला. चला तुम्ही पण माझ्या बरोबर. मंडळी, संजय नार्वेकरांसोबत हिरानंदानीत फिरलेला तो कुठला तो प्रायव्हेट रस्ता असो, त्याच्यावरचे खड्डे असोत, नाही तर आत्ता हा आपला इथं जिथं आलोय तो आपला लाडका जे व्ही एल आर असो, प्रत्येक खड्ड्यावर मुंबईत रस्ते आहेतच. आणि आपलं हे खड्डे पर्यटन असंच चालू राहणार आहे. तेव्हा बघत राहा Bhau Cha Dhakka.